पुढची बातमी पाहूया. सर्वोच्च न्यायालयानं स्टेट बँकेला दणका दिलाय. निवडणूक रोख्यांप्रकरणी तीस जूनपर्यंत मुदतवाढ मागणारा अर्ज सुप्रीम कोर्टानं फेटाळलाय. तसंच उद्याच्या कामकाजाचे तास संपण्यापूर्वी माहिती द्या, अन्यथा न्यायालयाचा अवमान केल्याचा ठपका ठेवून कारवाई केली जाईल, असा इशाराही सुप्रीम कोर्टानं दिलेला आहे. तसंच पंधरा मार्चपर्यंत निवडणूक आयोगानं माहिती जाहीर करावी, असंही सुप्रीम कोर्टानं सांगितलंय.
आज Supreme Court ने इलेक्टोरल बॉन्ड्स के मामले में इलेक्शन कमीशन की सॉरी ये स्टेट बैंक की अर्जी कि हमको टाइम एक्सटेंड किया जाए तीस जून तक इलेक्टोरल बॉन्ड्स के डिटेल्स देने के बारे में, उसको रद्द कर दिया है और बोला है कि ये बिल्कुल साफ है कि स्टेट बैंक के पास जो इंफॉर्मेशन कोर्ट ने मांगी थी उनके पास है कि किसने बॉन्ड्स परचेज करे उसके डिटेल्स और किसने बॉन्ड्स वो एनकैश करे उसके डिटेल्स, ये सब स्टेट बैंक के पास है और वो कल शाम तक ये सारी डिटेल्स इलेक्शन कमीशन को दे दें.
सुप्रीम कोर्टातल्या आजच्या सुनावणीमध्ये नेमकं काय घडलं त्यावर एक नजर टाकूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. सरन्यायाधीश असं म्हणाले की आम्ही तुम्हाला माहिती द्यायला सांगितलंय, तुम्ही फक्त आदेशाचं पालन करा. त्यावर हरीश साळवे असं म्हणाले की ही माहिती संवेदनशील होती म्हणून आम्ही डिजिटली प्रोसेस केली नाही. त्यावर सरन्यायाधीश असं म्हणाले की तुम्ही लिहिलंय की बॉन्ड्सची माहिती बंद लिफाफ्यामध्ये आहे, मग लिफाफा उघडा आणि माहिती द्या. त्यावर हरीश साळवे म्हणाले तुम्ही कोणत्या देणगीदारानं कोणता बॉन्ड घेतला ही माहिती मागितली आहे, त्यासाठी वेळ लागतोय. सरन्यायाधीश असं म्हणाले की तुम्ही आतापर्यंत काय काय केलं याविषयीची माहिती अर्जात नाही. त्यावर हरीश साळवे म्हणाले की आम्हाला सगळे आकडे जाहीर करायला काहीच हरकत नाही, पण गोपनीयता बाळगण्यासाठी सगळी माहिती दोन वेगवेगळ्या ठिकाणी ठेवली आहे, त्यामुळे तारखांची जुळणी करण्यात वेळ लागतोय. बॉन्ड विकत घेणारे आणि ते बॉन्ड एनकॅश करणाऱ्यांची माहिती वेगवेगळी ठेवली आहे. जवळपास बावीस हजार बॉन्ड्स आहेत, त्यामुळे चव्वेचाळीस हजार कागदपत्र आहेत, त्यामुळे सगळी माहिती संकलित करण्यासाठी वेळ लागतोय. यावर सरन्यायाधीश असं म्हणाले की आम्ही स्टेट बँकेची याचिका फेटाळत आहोत. उद्या म्हणजे बारा मार्चपर्यंत स्टेट बँकेने उपलब्ध आकडे द्यावेत. निवडणूक आयोगानं पंधरा मार्चपर्यंत हे आकडे जाहीर करावेत. आम्ही अजून स्टेट बँकेवर कोर्टाचा अवमान केल्याप्रकरणी कारवाई करत नाही, पण आदेश पाळले नाहीत तर अवमानाची केस चालवू.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.